पंढरपूर पासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर कोर्टी रोड, सिंहगड कॉलेज समोर, नर्सिंग कॉलेज शेजारी, इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ आम्ही आपणासाठी घेऊन आलोय श्री लक्ष्मी नगरचा भव्य ओपन प्लॉटचा प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: शांत व निसर्गरम्य वातावरण, संपूर्ण प्रकल्पाभोवती तारेचे कंपाऊंड, अंतर्गत रस्ते आणि स्ट्रीट लाईटची सोय, गार्डन व लहान मुलांसाठी खेळणी, वृद्धांसाठी बाकडे, प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन. वेगानं विकसित होणाऱ्या या परिसरात आजच आपला प्लॉट बुक करा. संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, नव्याण्णव तेवीस एकोणऐंशी तेरा बहात्तर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
अध्यक्ष महाराज, म एक एक मिनिट.
हा, कोणी एक बोला ना.
अध्यक्ष महाराज, या विषयामध्ये हा जवळजवळ माळशिरसपासून ते हा रस्ता लातूर कुसळमपर्यंत जातो.
बोला.
या रस्त्यावरती पाच कारखाने त्या ठिकाणी येतात आणि प्रचंड प्रमाणामध्ये त्या ठिकाणी कारखान्याची वाहतूक राहते. तो रस्ता अतिशय खराब झालेला आहे. मध्यंतरी आम्हाला असं का पत्र आलं की एन एच आयकडं तो हस्तांतरित झालेला आहे, अशा प्रकारचं गडकरी साहेबांचंही पत्र आम्हाला मिळालं. परंतु माहिती घेतली असता आता त्याच्यावरती टेंभुर्णी ते बार्शी कुसळमपर्यंतचे दोन टेंडर झालेले या ठिकाणी आम्हाला सांगण्यात आले की टेंभुर्णी कुर्डुवाडी बार्शी या रस्त्याचं एकशे सत्तावन्न कोटीचं टेंडर आहे आणि ते टेंडर चाळीस टक्के बिलो गेलेलं आहे आणि पुढचं बार्शी ते कुसळमपर्यंत साधारणतः ते एकोणचाळीस टक्के असं काहीतरी बिलो गेलं म्हणून सांगितलं. पण शासनाने जी तरतूद केली यामधून आता हा रस्ता सगळा पूर्ण होणार का? आणि मग शासनाच्या पैशातून हा रस्ता पूर्ण होणार नसेल तर एन एच आयकडं देण्यासाठी म्हणून मंत्री महोदयांना आपल्या मार्फत मी विनंती करतो की बाबा यासाठी आपण काही प्रयत्न करणार आहात का?
लातूर बार्शी टेंभुर्णी राष्ट्रीय महामार्गाच्या चौपदरीकरणाचे काम तातडीने पूर्ण करावे अशी मागणी करमाळा विधानसभेचे आमदार संजय मामा शिंदे यांनी विधानसभेत केली होती. सोलापूर जिल्ह्यातील साखर कारखान्यांसाठी ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांमध्ये झालेली वाढ, त्यामुळे होणारी वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी लातूर बार्शी टेंभुर्णी राष्ट्रीय महामार्ग चौपदरीकरणाच्या कामाला गती देण्याची गरज असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. काल राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या मार्गाच्या कामाचा आढावा घेतला. सध्या या रस्त्यावर पंधरा हजार passenger car unit P C U इतकी वाहतूक होते. त्या पार्श्वभूमीवर लातूर ते टेंभुर्णी रस्त्याचं चौपदरीकरण तातडीने होणं आवश्यक आहे. या मार्गासाठी दोनशे ब्याऐंशी हेक्टर भूसंपादन करावं लागणार आहे. त्यासाठी चौदा हेक्टर जमीन वन विभागाची आहे. भूसंपादनाच्या समावेशासह केंद्रीय महामार्ग मंत्रालयाकडे पाठवण्यात आलेला महामार्गाचा सविस्तर प्रकल्प अहवाल मंजूर करून घेण्यासाठी पाठपुरावा करावा अशा सूचना संबंधितांना दिल्या. यासह येणाऱ्या पावसाळ्या अगोदर महामार्गाशी संबंधित सर्व यंत्रणांनी तातडीची कामं पूर्ण करून घ्यावीत, त्यासाठीच्या सर्व आवश्यक त्या मागण्या तत्परतेनं प्राप्त करून द्याव्यात, अशा सहा सूचना अजित पवार यांनी दिल्या आहेत.